ए साई, अगे कवर कवर तापी ती.
झालं ओले, एवढीच पाटी राहिली.
आज कॉलेज नाही गेली
नाही जाणार.
का? तू तर का कॉलेज सुट्टी नाही मारीत, मग आज काय झालंय?
अरे आई आज रानात गेली आणि घरातले पसारा पडलाय, म्हणून मी कॉलेजला आज दांडी मारली.
बरं चालतंय.
आणि तू कुठं चाललाय?
अगे या चोच्याचं पोत आहे ना तिकडे बस स्टॉपला आहे, तेच आणायला चाललोय.
बरं जा मग, मी पण माझी काम उरकते.
बरं उरक उरक, लय लवकर टाइमपास करू. चल.
हैला ते बघ, वैभव भाऊचं पाखरू आलंय.
आईला ही तर गुड न्यूज आहे.
हा
आपण वैभ्याला जाऊन सांगितलं पाहिजे अगोदर.
चालतंय, पण आधी पोतं घेऊन जाऊ आणि मग जाऊ.
हां बरं चालतंय, चल.
चल.
Thank you.
दिली का ओढणी?
दिली ना बाबा.
हा मग काय म्हणली ती?
अरे thank you म्हणली.
Thank you म्हणली.
हा.
हायला, मला तर वाटलं वीस तीस रुपये दिल, तेवढं जाता जाता वडापाव खाल्ला असतं.
ह्याचं हुकलेलं द्यायचं का? तुझं तर नुसतं खाण्यावर लक्ष आहे. दुसरं काय येते का नाही तुला?
अरे भावा, मला वाटलं तू पळून पळून दमला असशील म्हणून म्हटलं जाता जाता वडापाव खाऊया.
हा वेडा खाऊया. हुकलेल्या बुत्ता, मागाशी जर गाडी घेऊन आला असता तर मला एवढ्या लांब पळायला लागला असतं का तरी?
अरे भावा, माझं तू ऐकतोय का तरी? मी आवाज येतोय तू पुढे पळतोय, मी आवाज येतोय तू पुढे पळतोय.
बास की आता थांबलो ना.
काय थांबलो की एवढं मोठं पोतं दिलंय माझ्या बोकांडी आणि गेला त्या पोरीच्या मागं बोंबलत किरलांग किरलांग. बस आता चल.
काय बस आता, हो मागे.
ए संत्या, अरे आवर ना लवकर, टाइम बघ किती झालाय.
हा जाऊ ना, तिकडून कोपऱ्यातून दगडी टाक ना, कोपऱ्यातून मग मासं इकडे येतील खाली, त्या तळीतून टाक.
टाकी तो, तू आवर लवकर.
वय ब्या औंधा तळलं खाली गेलाय रे.
हा ना.
आपण चोचेला आणाय पाहिजे होतं राव, लय मजा आली असते राव. तसं पण त्याला कुठं पोहता येते तेव्हा.
हम्म.
ए वय ब्या, अरे काय झालंय तुला? काय नुसतं उकारा देतोय, काय एवढा शांत बसलाय आज? काल तर चांगला होता. ए वय ब्या,
हा काय म्हणत होता?
आका मी काय विचारते तुला मागे धरून, काय नुसतं गुम्यासारखा बसलाय आणि कसलं टेन्शन घेतोय रे तू?
काय नाही, जाऊ दे.
ए वय ब्या.
घरी चोच्या, ती पोर कोणत्या गावची असेल रे?
हा जीप सावळीवरूनच येते ना ती?
हा.
हा, मग ती नक्की सावळीची असणार.
नाही रे, मला नाही वाटत ती सावळीची असेल म्हणून.
नाही वाटत?
नाही.
खरंच नाही वाटत?
अरे नाही रे.
हा, मग आहे ना ती नक्कीच पाकिस्तानची असणार.
ह्याचं हुकलेलं द्यायचं काय पाकिस्तानची असेल. तुला तर काय विचारच नको, माझं मी बघतो काय करायचं ते. चोचा, अरे सपनी गावाला आले ना?
हा हो.
अरे मग वैभ्याला सांगायचं राहिले की सपनी गावाला आले म्हणून. तू एक काम कर, तू जा वैभ्याला सांगायला.
हा बरोबर जातो.
अरे जा की, जा जा लवकर जा.
हा हा जातो जातो.
शायला कोणत्या गावची पोर असेल रे ती?
ए वैभ्या, अरे काय झालंय तुला?
काय नाही, जाऊ दे.
अरे मी तुझा लंगोटी यार आहे राव, तुझ्या मनातलं मला नाही कळणार मग कोणाला कळणार? मला खरं सांग, तुला स्वप्नीची आठवण येते का रे? हा
अरे मला सपनीची लय आठवण येते. अरे सहा महिने झाले आम्ही भेटलो नाही. तिचं पेपर चालू होतं म्हणून एकमेकांना फोन सुद्धा नाही केला. अरे तिच्या वाचून एवढे दिवस कसं काढलं ना ते माझं मलाच माहिती आहे. अरे लय आठवण येते तिची मला. असं वाटत आहे का जावा निघून तिच्याकडे मुंबईला, पण काय करणार.
अरे एवढंच ना, मग जायचं का मुंबईला? बोल, चल जाऊ चल.
नको रे बाबा, जाऊ दे.
मग चल पोहायला जाऊ चल. काय एवढा लोड घेतो?
तूप देणार का मला?
पळ, तूप नाही देणार मी तुला.
मला देणार तूप, मला येते माझे तूप मला पोहता येत नाही.
पळ, मी घेणार आहे तूप. अरे मी आणलेलं एवढ्या लांबून राव. अरे
अरे दे ना.
ए वैभ्या, ए वैभ्या, सपने आलं, सपने तिकडे.
काय
इकडे इकडे, सपने आल्या, सपनी सपने आल्या गावात.
हे काय रे सुचा, काय सांगत होता?
अरे चल लवकर गावात, तुझ्यासाठी एक
ए ए, अरे काय गु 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 लावले, गु गेला सगळेच वाळून.
गुड न्यूज आणल्या.
अरे मग असं सांग ना लवकर.
सपने आल्या गावात.
काय
हा.
खरं सांगतोय ना?
अरे खरं सांगतोय भावा.
मला तुझा विश्वास नाही. थांब मी तुला फोन करतो.
हम्म, जा जा.
ए चोच्या, अरे खरं सांगणार राव, त्याचं मन काला दुखित तू?
अरे आपल्या मैत्री शपथ खरंच आली ती.
अरे मैत्री शपथ घेतो मी, खरंच असेल राव.
हा चल
चल.
ए संत्या, अरे ते खरंच आले गावाला.
हा अरे चोचे पण म्हणते राव, खरं असेल चल.
बरं चाल लवकर.
चल.
नजर मिली दिल धड़का सीने में, लव you राजा. संत्या कसा दिसतोय आज?
ए लय कडक दिसतोय तू आज.
खरं ना?
स्वप्न एकशे एक टक्का तुझी इम्प्रेस होणार.
व्हायलाच पाहिजे ना, एवढं करतोय कोणासाठी मग?
सर बाजूला का धरून पावडर लागली. हे याड लागलं रे, याड लागलं र दंगल तुझ्यात. याला कानाला पावडर लागली वाटतं. जाऊ दे. दंगल तुझ्यात याड लागलं रे. ऐ, ऐ.
आईला सपनीचा फोन. हॅलो, हा बोल ना. अगं मी तयार झालोय, तू येते ना आपल्या रोजच्या जागेवर? काय तुला यायला जमणार नाही? अगं पण मी तयारी करून राहिलोय. बरं जाऊ दे, ठेव.
ए वैभ्या, हे काय झालं?
अरे सपनी भेटायला नाही येणार.
काय नाही का? आयला राव आधी सांगायचं ना. हे बघ अख्खी पावडर वाया गेली. वैभ्या, अरे सॉरी ना राव, परत ना पावडर लावणार तुमच्या घरची.
ए वैभ्या, अरे चल की वाडीमध्ये सपने आले.
माहिती आहे मला.
ए संत्या, अरे काय झाले याला?
आता सपने नाही येणार भेटायला, तेव्हा ते अपसेट झाले.
भावांनो काही करा पण मला आज तिला भेटायचं आहे, कारण लय आठवण येते तिची आणि एवढ्या दिवसांनी गावाला आले ती.
वैभ्या भावा, अरे आज नाही तर उद्या भेटल.
ए संत्या, अरे तुला कळतंय का काय बोलतोय तू? तुला नाही कळायचं रे. जो माणूस ना प्रेमात पडतोय ना त्यालाच कळते एक दिवसाचं भेटणं किती महत्वाचं असते ते. बाबा तू टेन्शन नको घेऊ, मी आहे ना. चल मी करतो तुझी सोय. चल
चल
चल चल चल लवकर.
बरं चल चल.
मास्तर, ओ मास्तर,
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा घ्या पेढा.
हे कसलं पेढा रे?
हा संत्या आहे ना, हा संत्या पास झाला. हे संत्या पाया पड मास्तरच्या.
अरे अभिनंदन अभिनंदन.
ए अरे अरे मी का पास झालो आणि परीक्षा नाही दिली तर?
गप्पा कशाला उगाच इथं वाट लावतोय, हात गेल्यानंतर बोलू. चल मास्तर, आत येऊ का?
ओ मास्तर, चहा आहे का?
हो आहे ना.
असेल तर आणाय सांगाल ना. जाऊ दे, नसेल तर चालतंय, सरबत पण चालेल. कसे बाहेर लय ऊन आहे ना, त्यामुळे म्हटलं. हे
अरे तू काही येडा आहे काय? गप्पच ना जरा. इथे कशाला आलोय आपण? तुझं काय चाललंय?
सपना बेटा, हे पोरांना चहा आण बाळा.
मास्तर पोरं नाही हो, वैब्या संत्या मंग्या यांना चहा आणा.
हो सांगतो. सपना बाळा, वैभ्या संत्या मंग्याला चहा घेऊन ये.
काय सपना, पेपर कसे गेले?
सोपे गेले.
सोपे गेले ना? वाटलंच होतं. कॉपी केली ना? जस्ट जोकिंग यार, जास्त नको लोड घेऊ. कसं आहे ना मास्तर, आमची आई म्हणती हसल्याने आयुष्य वाढतं, हसलंच पाहिजे. <laughs>
खरंय खरंय, बरोबर आहे. माणसाने नेहमी हसतच राहिलं पाहिजे.
चला येऊ का मास्तर?
हा
पाय पडतो मास्तर.
हा,
कसं आहे, आमची आई म्हणती गुरुजनांचा आदर करायचा, त्यांच्या पाया पडायचं.
खरंय खरंय खरंय.
मग येऊ का?
हा,
बरं मास्तर, पाया पडतो.
असं या या
येऊ का?
या.
अगं बाबू, ए
ह्या ते सुकाळीच्या देस आहे का? हा, तिथं नाटक करतोय, गुरुजनांच्या पाया पडलं पाहिजे आमच्या आईने सांगितलंय. हा, कधी आईच्या पाया पडतोय का घरी? बापाच्या पाया पडतोय का? तिथं नाटक करतोय.
अरे तसं म्हणायला लागत आहे राव. कसं आहे, मास्तरचे इम्प्रेशन पडेल ना वैभ्यावर, कळलं का?
आणि काय रे, तुला चहा पाहिजे, तुला सरबत पाहिजे? अरे तुझ्या घरचा काळा चहा पिऊ पिऊ अख्खा काळा पडला ना, आणि तुला दुधाचा चहा पाहिजे ना रे?
कसं आहे माहिती आहे का, आमच्या घरचं दूध संपले ना सध्या, तेव्हा म्हणलं मास्तरच्या घरी जावा, तिथं तरी दुधाचा चहा प्यायला भेटल. तेव्हा म्हणलं जाऊ द्या, चला माळावर जाऊ, चला.
चल. हे संत्या, अरे लई दिवसांनी बोलणार आहे मी सपनाबरोबर, पण तुम्ही दोघं एक काम करा, तिकडे बाजूला जावा. अरे ती येतच असेल आता, आणि तिकडून जर कुणी आलं ना मला लगेच आवाज द्या. जा तुम्ही.
हा चालतंय. हे संत्या, आपण तिकडे जाऊन बसू त्या झाडाखाली.
हा
ए वैब्या, तुमचं बोलून झालं ना का मग आम्हाला आवाज द्या, मग येतो आम्ही.
ए मी नाही येत, जा तू, मला सपनासोबत बोलायचंय, जातो पुढं.
बरं चालतंय, द्या आवाज नंतर.
हाय सपना, कधी आलीस?
हाय, आजच आले.
बरी आहे ना?
हो, मी बरी आहे. तू कसा आहे?
मी पण बरं आहे आणि वैभ्या पण बरं आहे.
ए संत्या, अरे इकडे ये की.
हा हा आलो आलो.
सकाळच्या गाडीनं आलीस?
हो.
बरं इकडे कोणी पण येईल, चल ना तिकडे जाऊन बोलू. हा.
पेपर कसे गेले तुला?
सोपे गेले आणि तुझ्यामुळंच,
का?
कारण तू मला कॉल नाही केला, डिस्टर्ब नाही केलं त्यामुळे, आणि त्यासाठी thank you.
यात काय एवढं, तुझ्यासाठी काही पण करू शकतो.
ऐक ना, मी ना मुंबईवरून तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे.
काय
हो.
काय आणलंय दाखव बरं.
आत्ता नाही आणलं मी, उद्या देते.
राहू दे, घरीच ठेवू दे.
तुलाच देण्यासाठी आणलं आहे, घरी ठेवून काय करू?
मग आता आणायचं ना.
नाही आणलं म्हटलं कोणी पाहिलं तर उगाच प्रॉब्लेम नको ना आपल्याला.
बरं जाऊ दे, नको मला तुझं काही. तू आलीच नाही एवढंच बास माझ्यासाठी.
खरंच?
पण यार लय मिस केलं मी तुला.
मी पण.
तुझ्याशिवाय एवढे दिवस कसे काढले ना ते माझं मलाच माहिती.
कॉलेज कसं चाललं होतं पण तुझं?
काय कॉलेज विचारूच नका. तू फोन नाही केला, भेटलो नाही आपण, तर कॉलेजला का मन लागते का?
मग काय लागतं, अभ्यास तर करावाच लागेल ना.
तेवढं तर केलाच ग.
मग तरी किती मिस केलं मला.
दररोज तुझी आठवण यायची. मला लय आवडते ग तू.
मला पण तो आवडतो.
आतापर्यंत कधी बोलली नाही.
त्यात बोलायचं काय, तुला माहीत नाही का?
नाही माहीत, बोल.
काय बोलू?
का तुला मी आवडतोय?
हो आवडतो ना मग. का लाजतोयस?
काय नाही,
मग
तुझ्या स्माईलला बघून हसतोय.
काहीतरी उगाचच.
हो, लय क्यूट आहे तुझी स्माईल.
हो उगाचच.
हा ना.
कॉलेजमध्ये जाऊन जास्त शिकला वाटतं.
काही पण हा.
काही पण काय, खरंच ना. मग तुला कोणी आवडली नाही का कॉलेजमध्ये? इतके दिवस काढले माझ्याशिवाय ते पण.
आवडले ना, भरपूर आवडले, पण तुझ्यासारखी एक पण नव्हती.
मग मग अं, आजकाल जसं मी अप्सराच आहे. माझ्यापेक्षा भारी भारी बोलत असते, का नाही आवडली तुला?
हे बघ सपना,
हं,
तुला मी पहिलेच सांगितले, तूच मला आवडते आणि तूच शेवटपर्यंत आवडत राहणार आहे.
काय? हं,
त्यामुळे दुसऱ्या पोरीचा विषयच येत नाही.
खरंच?
हो खरंच.
पप्पांचा फोन आलाय.
उचल की.
उचलू? हॅलो. हा पप्पा बोला ना. हो इथेच आहे मी, आले. हो येते. पप्पांनी घरी बोलवलंय, जाऊ मी?
हो जा ना, बाय.
बाय.